जय माता दी. तर चला माझ्याबरोबर तुम्ही सुद्धा आमच्या डहाणू येथील सुंदर आणि जागृत अशा माता महालक्ष्मीचं दर्शन घेण्याकरता. जय महालक्ष्मी माता. चैत्र शुद्ध पौर्णिमेला मध्यरात्री 12 वाजता पुजारी ध्वज, पूजेचे साहित्य व देवीची ओटी भरण्यासाठी 12 नारळ बरोबर घेऊन पायथ्याच्या मंदिरापासून अतिशय वेगाने धावत निघतो. देवीच्या डोंगरावरील मूळ स्थानावर चढून पूजा करण्याचा व 1400 फूट उंचावर ध्वज लावण्याचा कार्यक्रम प्रतिवर्षी चैत्र शुद्ध पौर्णिमेला मध्यरात्री केला जातो. ध्वज लावण्याचा मान वाघाडे येथील सातवी कुटुंबांना आहे. ध्वज घेऊन जाणारा पुजारी त्याआधी एक महिनाभर मांस, मच्छी, दारू सेवन करत नाही व ब्रह्मचर्याचं पालन करतो. जय महालक्ष्मी माता. आज 23 एप्रिल 2024 मंगळवारी चैत्र पौर्णिमा व हनुमान जयंती दिवशी पंचांगानुसार मातेचा पहिला हवन होईल व रात्री 11 ते 12 वाजेपर्यंत मंदिर आंतरिक पूजेसाठी बंद राहील. रात्री 12 वाजता पुजारी गडावर ध्वज रोवण्यासाठी जाईल व मंदिर संपूर्ण रात्रभर दर्शनासाठी खुले राहील.
बोलो महालक्ष्मी माते की.